नमस्ते मित्रांनो, आज सोमवार, आपला महसुली प्रश्नांचा सोमवार. आज आपला भाग सात आहे, प्रश्न क्रमांक एकसष्ट ते सत्तर. पहिला प्रश्न आहे, वारस नोंद आणि हक्कसोड पत्राची एकत्र नोंद. मयत खातेदाराची वारस नोंद करताना वारस अर्ज आणि मयत खातेदारांच्या मुलींनी भावाच्या लाभात केलेले नोंदणीकृत हक्क सोडपत्र अशी दोन्ही कागदपत्रे सोबतच सादर केल्यावरून फेरफार नोंद नोंदवण्यात आली आहे. अशी दोन्ही नोंदी एकत्रपणे नोंदवणे कितपत योग्य आहे असा प्रश्न आहे. त्याची तरतूद अशी आहे की उक्त दोन्ही विषय जे आहेत ते भिन्न कायद्याखालील आहेत, त्यामुळे प्रथम सर्व वारसांबाबत वारस नोंद करून घ्यावी. वारसांची फेरफार नोंद प्रमाणित झाल्यानंतर स्वतंत्र फेरफार नोंदी नोंदीनुसार नोंदणीकृत हक्क सोडपत्राची नोंद नोंदवावी. त्यामुळे मिळकतीचा टायटल किंवा सर्च रिपोर्ट जो असतो तयार करताना अडचणी येत नाहीत आणि मुलींची नावं कुठंतरी रेकॉर्डला दाखल होतात. त्याच्यामुळे दोन्ही वारस नोंद आणि हक्क सोडपत्र एकत्र नोंदवू नये. शेतकरी पुरावा म्हणून जुना सातबारा. एका व्यक्तीच्या आजोबांची शेतजमीन वीस वर्षापूर्वी विकलेली आहे. आज त्या व्यक्तीने शेतजमीन खरे खरेदी जर त्याला करायची असेल तर त्याच्या आजोबांनी जी पूर्वी जमीन विकलेली आहे त्याचा जुना सातबारा हा शेतकरी पुरावा म्हणून ग्राह्य मान मानला मानता येईल का? आता महाराष्ट्रामध्ये आपल्याला माहिती आहे की बिगर शेतकरी व्यक्तीला शेतजमीन विकत घेण्याची परवानगी जिल्हाधिकारी देऊ शकतात, परंतु अशा व्यक्तीला सर्व मार्गांनी मिळणारे वार्षिक उत्पन्न हे रुपये बारा हजारपेक्षा जास्त नसावे अशी तरतूद आहे. आणि खरेदी करणारी व्यक्ती तर शेतकरी असावी किंवा शेतमजूर असावी. कुळ कायद्यान्वये शेतकरी म्हणजे व्यक्तिशः जमीन कसणारी व्यक्ती. सदर कायद्यात शेतजमीन खरेदी करणारी व्यक्ती पूर्वी शेतजमीन धारण करणाऱ्या कुटुंबातील असावी असा उल्लेख नाही. त्यामुळे उक्त अर्जदाराच्या आजोबांच्या जुन्या सातबाराच्या आधारे त्याला शेतकरी मानता येत नाही. शेतजमीन खरेदी करताना संबंधित व्यक्तीच्या नावे शेतजमीन असणे आवश्यक आहे. याच्यात आपण शेतकऱ्याची व्याख्या बघा कलम दोन मध्ये. मळी जमिनीची नोंद. मळी जमिनीची नोंद खातेदाराच्या अर्जान्वये थेट लगतच्या खातेदाराच्या नावे दाखल करता येईल काय? पहिले आपण बघू मळीची जमीन म्हणजे काय. तर मळीची जमीन म्हणजे नदीपात्रालगत असणाऱ्या शेत जमिनीच्या बाजूला नदीपात्रातील गाळामुळे, पुरामुळे किंवा तत्सम प्रकारे नव्याने तयार होणारी जमीन, अशा जमिनीला मळीची जमीन किंवा जलोढ जमीन असं म्हणतात.
अशा मळी जमिनीचे क्षेत्र जोपर्यंत एक एकरपेक्षा कमी असते तोपर्यंत त्याच्या लगतचा खातेदार जो आहे त्यात विनामूल्य वहिवाट करू शकतो. परंतु अशा जमिनीचे क्षेत्रफळ जेव्हा एक एकरपेक्षा जास्त होईल तेव्हा अशी जमीन ही जिल्हाधिकाऱ्यांच्या स्वाधीन होते. एक एकरपेक्षा जास्त असलेली मळी जमीन जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या स्वाधीन असते तेव्हा जिल्हाधिकारी अशी जमीन नदीकाठच्या किंवा नदीलगतच्या काठालगतच्या खातेदाराला त्या जमिनीवर वार्षिक वार्षिक आकारणीच्या तिपटीहून अधिक होणार नाही अशा रकमेस प्रदान करू शकतात. जर त्याने अशी जमीन न घेण्यास नकार दिला तर ही जी जमीन आहे ती जाहीर लिलावाद्वारे सर्वोच्च बोली बोलणाऱ्या व्यक्तीला जमीन दिली जाते. <clears throat> याच्यामध्ये एम एल आर सीमध्ये कलम बत्तीस आहे किंवा याचा एकोणीसशे सदुसष्टचा स्वतंत्र नियमही आहे. पुढचा प्रश्न घेऊ. प्रमाणित फेरफार नोंदीविरुद्ध नोंदीतील लेखन प्रमाद दुरुस्ती. <clears throat> एखाद्या प्रमाणित झालेल्या फेरफार नोंदीतील लेखन प्रमाद दुरुस्ती ग्राम महसूल अधिकारी किंवा मंडळ अधिकारी स्तरावर होऊ शकते का? याचं उत्तर नाही असं आहे. उक्त चूक जरी ग्राम महसूल अधिकारी स्तरावर झाली असली तरीही एकदा फेरफार नोंदीवर निर्णय झाल्यानंतर त्यात ग्राम महसूल अधिकारी किंवा मंडल अधिकारी स्तरावर कोणताही बदल करणे बेकायदेशीर आहे. अशा लेखन प्रमाद दुरुस्तीसाठी अर्जदाराने तहसीलदारांकडे कलम एकशे पंचावन्न खाली अर्ज दाखल करणे कायदेशीर ठरते. धौत जमिनीची आकारणी. एखाद्या खातेदाराच्या जमिनीचे क्षेत्र पुरामुळे किंवा धुपेमुळे कमी झाले असेल तर त्याला शासन स्तरावर किंवा शासन स्तरावर नुकसान भरपाई मिळेल काय? तर अशी तरतूद कायद्यात नाही. नदीला आलेल्या पुरामुळे लगतच्या एखाद्या शेतजमिनीचे काही क्षेत्र वाहून गेले असेल किंवा धुपेमुळे एखाद्या शेतजमिनीचे काही क्षेत्र कमी झाले असेल तर त्याला धौत जमीन असे म्हणतात. असे कमी झालेले क्षेत्र जर अर्धा एकरपेक्षा जास्त असेल तर तितक्यापुरते महसूल आकारणीत कपात करण्याचे आदेश पारित करण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहे. जर अशी जमीन पुन्हा प्रकट झाली तर तिचे क्षेत्र अर्धा एकरपेक्षा जास्त असेल तर अशा क्षेत्रावर पुन्हा महसूल आकारणी ब बसवण्याचे अधिकारही जिल्हाधिकारी यांना आहेत. याच्यात M L R C section सहासष्टमध्ये ही तरतूद आहे किंवा याचा जो नियम आहे एकोणीसशे सदुसष्ट हाही आपल्याला वाचता येईल. विद्युत पुरवठा मनोरा उभारणी. एखाद्या शेतजमिनीत विद्युत पुरवठा कंपनीने विद्युत पुरवठ्यासाठी मनोरा उभारला उभारला तर त्याची नुकसान भरपाई मिळते का? तर याची नुकसान भरपाई मिळू शकते. याच्यामध्ये सहासष्ट केवीपेक्षा जास्त अतिउच्चदाब पारेषण वाहिन्यांसाठी उभारण्यात येणाऱ्या मनोऱ्या मनोऱ्याने व्याप्त जागेचा जो काही क्षेत्र असतं त्याच्या बाजार मूल्याच्या मागील तीन वर्षाच्या खरेदी विक्री व्यवहाराच्या आधारे निश्चित होणारा सरासरी दर यानुसार याची नुकसान भरपाई मिळू शकते. तसेच या पट्ट्याखालील म्हणजे जो मनोरा उभारतात त्याच्या खाली जी त्याला जी वायर जोडलेली असते त्याला लाईन कॉरिडॉर म्हणतात, त्याच्या खाली पिकं घेता येत नाहीत, त्यामुळं त्यासाठीही नुक नुकसान भरपाई देण्याची तरतूद जो आहे ती तरतूद कायद्यामध्ये आहे. मी याच्यामध्ये आपल्याला सं संदर्भित कायदा जो आहे तो आणि त्याचे कलम जे आहेत ते आपल्याला नमूद करून दिलेले आहे. बँक बोजासह जमिनीची विक्री. एखाद्या खातेदाराच्या शेतजमिनी शेतजमिनीवर बँकेच्या कर्जाचा बोजा असताना आणि खरेदी घेणाऱ्याने खरेदी दस्तात सदर कर्ज फेडण्याची हमी घेत घेतली असताना बँकेच्या ना हरकत दाखल्याशिवाय त्या जमिनीची विक्री करता येईल का? तर याचं उत्तर नाही असं आहे. खरेदीदाराने त्याची जमीन बँकेला दारण देऊन तारण देऊन खर कर्ज काढलेले असते, त्यामुळे बँकेच्या परवानगीशिवाय बँकेला तारण दिलेली मिळकत परस्पर विकणे हे बेकायदेशीर आहे. खरेदी घेणार याला बँकेच्या अनुमतीशिवाय परस्पर खरेदी खतात नमूद करून कर्ज फेडण्याची जबाबदारी स्वीकारता येत नाही. अशा व्यवहारासाठी बँकेची परवानगी किंवा नाहरकत दाखला जो आहे तो अनिवार्य आहे. न्यायालयीन मनाई हुकुमाची सातबारा सदरी नोंद. दिवाणी न्यायालयाकडून प्राप्त मनाई हुकुमाची नोंद सातबारा सदरी नोंदवता येईल काय? तर न्यायालयाच्या मनाई हुकुमामुळे कोणताही मालकी हक्क संपादित होत नाही किंवा काढून घेतला जात नाही, त्यामुळे अशा सातबाराची नो अशा मनाई हुकुमाची नोंद सातबारा सदरी नोंदवता येणार नाही. काही वर्ष जमिनीची वहिवाट करणाऱ्या इसमाला इसम कुळ म्हणून दावा करू शकतो का? तर काही वर्ष जमिनीची वहिवाट करणाऱ्या इसमाला तो त्या जमिनीत कुळ आहे म्हणून दावा करता येईल का? तर याची याचं उत्तर नाही. कुळ वहिवाट कायद्यान्वये हक्क सिद्ध होण्यासाठी तहसीलदारने खालील गोष्टीची पडताळणी करावी लागते. एकतर कुळ आणि जमीन मालक यांच्या झालेला लेखी किंवा तोंडी करार, जमीन कसाच्या बदल्यात कुळाने जमीन मालकास नियमितपणे खंड दिला पाहिजे, जमीन मालकाने तो खंड स्वीकारला पाहिजे, अशा व्यक्तीकडे ती जमीन गहाण नसावी, अशी जमीन अशी व्यक्ती जमीन मालकाच्या कुटुंबातील किंवा पगारावर ठेवलेली नोकर नसावी, अशी व्यक्ती जमीन मालकाच्या किंवा जमीन मालकाच्या कुटुंबातील कोणताही सदस्य नसावी किंवा कुटुंबातील व्यक्तीच्या देखरेखीखाली जमीन कसत नसावी. या अटी जर पूर्ण होत असतील तरच कुळ कायदा कलम बत्तीस ओ अन्वये कुळ असल्याचा दावा तहसीलदारकडे करता येतो. त्याच्यामुळं काही वर्ष जमिनीची वहिवाट करणाऱ्या इसमाला तो त्या जमिनीत कुळ आहे असा दावा करता येणार नाही. कुळ सिद्ध होण्यासाठी वरील ज्या अटी आहेत याची पूर्तता होणे आवश्यक असते. शेवटचा प्रश्न, राज्य परि परिवहन महामंडळाच्या जमिनीसाठी अकृषिक कर कुठल्या पद्धतीने आकारला जातो? तर राज्य परिवहन राज्य परिवहन महामंडळाकडील जी जमीन depot, workshop, tyre retreading plant इत्यादी औद्योगिक प्रयोजनासाठी असते त्याच्यासाठी औद्योगिक दराने कर आकारला जातो. जी जमीन कामगार कल्याण केंद्र, ग्रंथालय, हॉल, रहिवास इत्यादीसाठी अकृषिक दराने म्हणजे रहिवास दराने अकृषिक कर वसूल केला जातो. आणि बसस्टँड व इतर व्यापारी प्रयोजनासाठी वापरल्या जाणाऱ्या जमिनीवर वाणिज्य प्रयोजनाच्या दराने अकृषिक कर आकारला जातो. आणि बसस्टँडमधील रस्त्याखालील जे क्षेत्र आहे, जे जाती, धर्म किंवा अन्य काही भेदभाव न करता सर्वांसाठी खुले असते, त्याला अकृषिक आकारणीतून सूट देण्यात आलेली असते. बस स्टँडचा जो लेआउट तहसीलदारांकडे सादर केलेला असेल त्याप्रमाणे ही अकृषिक आकारणी करता येते. याच्यासाठी जे शासन परिपत्रक आहे याचाही मी आपल्याला संदर्भ उपलब्ध करून दिलेला आहे. या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. पुढच्या सोमवारी पुन्हा भेटू. नमस्ते, धन्यवाद.